नाशिक शहरात मनसे नव्या दमानं कामाला लागले. आगामी महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पक्ष सक्रिय झाले. त्या संदर्भात उद्या शेतकरी कर्जमाफीच्या मागणीसाठी मनसे रस्त्यावर उतरणार आहे. भारतीय जनता पक्षाचे माजी सभागृह नेते आणि सातत्यानं चर्चेत राहणारे दिनकर पाटील यांनी विधानसभा निवडणुकीत भाजपला जय श्रीराम केला. आता ते मनसे दाखल झालेत. नव्या पक्षात येतात त्यांनी आपली सर्व ताकद पणाला लावून चर्चेत राहण्याचा प्रयत्न केला आहे. शेतकऱ्यांची कर्जमाफी हा सध्या सगळ्यांच्या जिव्हाळ्याचा विषय आहे. राज्यभरामध्ये शेतकरी आणि विविध संघटना या विषयावर आक्रमक झालेत. आता मनसे देखील मैदानात उतरले. यातूनच सरकारवर दबाव वाढण्याची शक्यता आहे. गेल्या काही दिवसातच दिनकर पाटील यांनी विविध उपक्रम आणि आपल्या आक्रमक शैलीत प्रशासनाविरोधात आंदोलन केलं. त्यामुळे पक्षप्रमुख राज ठाकरे यांनी त्यांना थेट सरचिटणीस हे पद दिले. त्यामुळे दिनकर पाटील यांनी पक्ष पुन्हा एकदा सक्रिय करण्यावरती भर दिलाय. शुक्रवारी नाशिक शहरात मनसेचे कर्जमाफीच्या मागणीसाठी आंदोलन होत आहे. या आंदोलनासाठी दिनकर पाटील यांनी गेले काही दिवस तयारी केली आहे. उद्याच्या आंदोलनामध्ये मनसे आपली पूर्ण ताकद पणाला लावणार आहे. त्यामुळे या आंदोलनाकडे सगळ्यांचंच लक्ष लागलंय. या विषयावर Mahayuti चं सरकार चांगलंच बॅकफुटवर येण्याची शक्यता आहे. मनसेच्या नाशिक शहरातील आंदोलन प्रामुख्यानं आगामी महापालिका निवडणुकांच्या पार्श्वभूमीवरती होत आहे. महापालिका हे मनसेचं मुख्य लक्ष आहे. त्या दृष्टीनं मतदारसंघाचं लक्ष वेधून घेण्यासाठी हे आंदोलन होत आहे. हे वेगळं सांगण्याची आवश्यकता नाही. माजी सभागृह नेते दिनकर पाटील यांनी भारतीय जनता पक्षाला अडचणीत आणण्यासाठी सातत्यानं प्रयत्न केले. त्या दृष्टीनं उद्याच्या आंदोलनामध्ये दिनकर पाटील यांची व्यक्तिगत प्रतिष्ठा ही पणाला लागणार आहे. शेतकरी कर्जमाफीचा विषय सध्या चर्चेत आहे. मनसेची ही मनसेने ही दुखरी नस हेरली आहे. त्यामुळे मनसेचे नव्या दमाचे नेते दिनकर पाटील काय राजकीय डावपेच आखतात याला महत्त्व आहे.